बारावीच्या आयएससी बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून त्यात ठाण्यातील सुलोचना देवी सिंघानिया शाळेतील मानवीय विद्या शाखेचा विद्यार्थी रेहान सिंग संपूर्ण भारतातनं पहिला आला आहे. त्याला 99.75% गुण मिळाले आहेत. 400पैकी 399 गुण या विद्यार्थ्याला मिळाले आहेत. यावेळेस बोलताना रेहान याने आई वडील आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे हे यश प्राप्त झालं असं यावेळेस रेहान यांनी सांगितलं. त्याला साहित्य, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि इतिहास वाचायला आवडतं असं देखील रेहानने सांगितलं.
I scored 99.75%.
In which exam?
In humanities stream. My subjects, I got 100 in English, I got 100 in political science and psychology, and a 99 in sociology.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक 1 ते 12 मे 2024. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था, ठाणे. दिनांक 1 ते 12 जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 2024, 1 मे ते 12 मे 2024 या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.